नमस्कार श्री स्वामी समर्थ अक्कलकोट मध्ये आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीचे लोकांच्या परिस्थितीत सकारात्मक बदल होईल तुम्हाला अनेक चांगल्या संधी मिळतील काहीतरी नवीन शिकण्यात वेळ जाईल हा अनुभव तुम्हाला नंतर व्यावहारिक जीवनात उपयोगी पडेल दिवस आनंददायी जाईल आज तरुणांना त्यांच्या करिअरशी संबंधित कामात अधिक लक्ष देण्याची गरज आहे कारण योग्य वेळी योग्य निर्णय घेणे महत्वाचे असते आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा राशी आज या राशीच्या लोकांना काही कामाबद्दल नवीन माहिती मिळू शकते विशेष लोकांच्या संपर्कामुळे तुमच्या विचारशैलीत आश्चर्यकारक बदल घडतील तुमची सकारात्मक विचारसरणी तुमच्यासाठी नवीन यश निर्माण करू शकते तुमच्यात शिकण्याची आणि काहीतरी चांगले करण्याची तीव्र इच्छा असेल आज इतरांच्या बाबतीत अनाठाई सल्ला देऊ नका वादविवादापासून दूर राहा यामुळे एखाद्याशी संबंध बिघडू शकतात परिश्रमानुसार अपेक्षित परिणाम मिळाल्याने निराशा येईल आजचा उपाय आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा मिथुन राशी आज या राशीचे लोकांनी कोणत्याही योजनेवर काम व्यवस्थित सुरू झाल्यावर त्यांना आत्मविश्वास वाटेल तुमची ऊर्जा आणि सामर्थ्य वाढवण्यासाठी चांगले साहित्य आणि आध्यात्मिक कार्यांमध्ये रस घ्या यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात आश्चर्यकारक बदल घडतील विशेष लोकांशी संपर्क प्रस्थापित होईल विशेषत महिलांनी स्वतःला त्यांच्या वैयक्तिक आणि कौटुंबिक गोष्टींमध्ये व्यस्त ठेवावे इतरांच्या प्रकरणांमध्ये अडकण्याचा प्रयत्न करा परिस्थिती शांतपणे हाताळा आजचा उपाय आज गणपतीला दुर्वा अर्पण करा कर्क राशी आज या राशीच्या लोकाचे तारे तुमच्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करू शकतात घरातील सुखसोयींशी संबंधित कामांमध्ये तुम्ही कुटुंबातील सदस्यांसोबत आनंददायी वेळ घालवा आज आजूबाजूच्या लोकांसोबतच्या नात्यात गोडवा ठेवा मतांचा संघर्ष होऊ शकतो इतरांच्या वाईट गोष्टींकडे लक्ष देऊ नका आणि आपल्या कामात लक्ष द्या अध्यात्मात थोडा वेळ घालवा आजचा उपाय आज भगवान शंकराला पांढरे फुल अर्पण करा सिंह राशी आज या राशीचे लोकांचे मित्र आणि नातेवाईकांशी सुसंवाद होईल आध्यात्मिक ठिकाणी थोडा वेळ घालवल्यास आध्यात्मिक शांती मिळेल थकवा दूर होईल वित्तविषयक रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात आज पैशाच्या व्यवहारात कोणावरही विश्वास ठेवू नका शेजायांशी संबंधित प्रकरणांमध्ये तोडगा निघण्याची आशा नाही अतिआत्मविश्वासामुळे ही नुकसान होते सोशल मीडिया आणि निरुपयोगी मित्रांमध्ये वेळ वाया घालवू नका आजचा उपाय आज श्रीस्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा कन्या राशी आज या राशीचे लोकांनी कुटुंबातील सदस्याची समस्या सोडवून तुम्हाला आराम मिळेल विद्यार्थ्यांनी कोणत्याही स्पर्धेत केलेल्या मेहनतीचे चांगले फळ मिळाल्यास त्यांचा आत्मविश्वास वाढेल आजचा दिवस शुभ राहील स्वतवर जास्त जबाबदाया घेऊ नका तुमच्या क्षमतेनुसारच काम करा तरुणांनी उत्साहाच्या भरात असे काहीही करू नये ज्यामुळे त्यांना लाज वाटेल विद्यार्थ्यांनी अभ्यासात अधिक लक्ष देण्याची गरज आहे आजचा उपाय आज, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे तुला राशी आज या राशीच्या लोकांचा दिवस चांगला जाईल घरातील वडीलधायांचे मार्गदर्शन मिळेल काही काळापासून सुरू असलेल्या चिंतेतून आराम मिळेल दीर्घकाळ प्रलंबित किंवा रखडलेले काम पूर्ण करण्यासाठी हा उत्तम काळ आहे जर कौटुंबिक समस्या सुरू असतील तर मोठ्यांच्या मार्गदर्शनाखाली सोडवता येतील कोणतेही विशेष काम करताना त्याच्या सर्व पैलूंचा विचार करा हे चांगले परिणाम देईल आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा वृश्चिक राशी या राशीच्या लोकांचा आजचा दिवस खास असेल एखाद्या वरिष्ठ व्यक्तीच्या मदतीने तुम्हाला दीर्घकाळ चाललेल्या समस्येपासून आराम मिळेल तुमची इच्छाशक्ती आणि सर्जनशीलता सुधारेल संपर्काचे वर्तुळ वाढेल जे तुम्हाला भविष्यात आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि मजबूत बनवेल आज कौटुंबिक किंवा सामाजिक कार्यात तुमचे निर्णय सर्वोच्च ठेवण्याऐवजी इतरांच्या मतांकडे लक्ष द्या घरामध्ये नातेवाईकांच्या आगमनामुळे विशेष कामे आटपतील आजचा उपाय आज सुंदरकांडचा पाठ करा धनुराशी आज या राशीचे लोकांची अधिक धांदल आणि गडबड होई कामात यश मिळाल्याने तुमचा थकवा दूर होईल अनुभवी लोकांचे मार्गदर्शन राहील आज तुमचा निष्काळजीपणा आणि राग सुधारण्याचा प्रयत्न करा तुमची शारीरिक क्षमता मजबूत ठेवा आपले ध्येय साध्य करण्यासाठी आपल्याला कठोर परिश्रम करणे आवश्यक आहे बेकायदेशीर कामात रस घेऊ नका आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा मकर राशी आज या राशीच्या लोकांना ग्रहांची स्थिती चांगली राही घरामध्ये आनंदाची चिन्हे असतील कामात नाविन्य किंवा सुधारणा आणण्यावर चर्चा होईल विद्यार्थ्यांना स्पर्धेत यश मिळण्याची शक्यता आहे कोणताही विशेष निर्णय घेताना गोंधळ होईल वरिष्ठांचे मार्गदर्शन घेणे तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल महत्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवा तुमची कागदपत्रे अज्ञात व्यक्तींच्या हाती पडू देऊ नका थोडासा निष्काळजीपणा हानी पोहोचवू शकतो आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा कुंभ राशी आज या राशीच्या लोकांसाठी कोणत्याही योजनांवर काम करण्यासाठीही चांगली वेळ आहे घरातील मोठ्यांच्या मदतीने तुम्ही विशेष निर्णय घ्याल काही महत्वाचे यश मिळविण्यासाठी तरुण आपले सर्व परिश्रम घेतील यशही मिळेल आज घरातील वडीलधाया आणि अनुभवी लोकांचा सल्ला तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल कोणत्याही सभेत किंवा सार्वजनिक ठिकाणी चर्चा करताना अपशब्द वापरू नका यामुळे संबंध बिघडू शकतात आजचा उपाय आज हनुमान चालिसा पाठ करा मीन राशी आज या राशीचे लोकांनी दैनंदिन दिनचर्येत काही बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करेल जे सकारात्मक असेल सामाजिक आणि समाजाशी संबंधित कार्यात तुमचे विशेष योगदान असेल आज जास्त जबाबदायांमुळे स्वभावात चिडचिडेपणा येऊ शकतो ज्याचा परस्पर संबंधांवर परिणाम होईल संयम आणि संयम ठेवा आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करा मुलांच्या हालचालींवर योग्य लक्ष ठेवण्याची गरज आहे आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा